नमस्कार सगळ्यांना, नमस्कार.
अरे इकडे या.
आता दाजीचं उशिराच व्हिडिओ येणार तुम्हाला. आता तुम्हाला माहिती आहे दाजीच्या मागं काम असतंय सारखं.
नमस्कार सगळ्या भावा बहिणींना.
तर
तुम्ही नाराज नाही ना झालेला?
2 मिनिटं बोलणार आहे मी. तर बहिणीने भावाला मोबाईल घेऊन दिलाय आज. बरं, कसं वाटतंय भावानं बहिणी तुम्हाला मग आज? हं?
भावाला इथं की जाऊन बसलेला बाहेर घाबरा.
आधी भावा बहिणीला विचारून दे, मेवण्याला तर विचारणारच आहे ना. हा, तसं तर दाजीला बायको नाराज करणार नाही. मेवण्याला जरी मोठा मोबाईल घेऊन दिला असला, त्याच्यापेक्षा बायको मला मोठा मोबाईल घेऊन दे जरी.
हाती एवढा, हाती एवढा देऊ का?
ते विषय नाही रे, हाती एवढा नाही म्हणत मी. आता तुम्हाला तर माहिती आहे, बऱ्याच दिवस झाला दाजीचा मोबाईल म्हणजे जरा कॅमेरा खराब झालेला आहे त्याच्या, पांढरा पांढरा म्हणजे क्लिअर येत नाही ना, क्लिअरिटी राहिली नाही दाजीच्या मोबाईलला.
इथं ये ना, माझी सगळी टीव्ही आलाय.
या, बसा. आज मेवना खुश आहे. कसं वाटतंय मग आज बहिणीने मोबाईल घेऊन दिला?
आज माझ्या पोटातच आनंद मामाला, पोट सुद्धा भरलंय, जेवणार सुद्धा नाही.
मी म्हणलं आग पडली का काय पोटात?
जेवणार बी नाही.
ए,
आता माझ्यावर दोन वाजते का?
लय पोट भरलंय.
हा?
लय.
अहो, जेवून बसलाय की हो.
असं होय.
नाही नाही. मी कुठं करतो नाश्ता करून नाही. ही काय होतंय?
मी म्हणलं एवढी बरं जेवलं काय हाकी चोरून मग.
असं होय. बरं बरं.
चार घास खाई.
मग आता दाजीसाठी थांबलाय मेवना, जेवायसाठी थांबलेला आहे. किती धावपळ राव दाजीच्या मागं. आज मेवना मेवणी आल्यात म्हणून धावपळ करून पावसा पाण्याचा विचार नाही केला. आज लवकर सुट्टी घेतली, काढली दाजीने.
मला तर जेवायच्या आधी ढेकूर आला.
दाजीने आहे ना कामाचा विचार नाही केला, लवकर सुट्टी काढली कामावून आणि पळालो.
आणि आम्ही इकडं तिकडं तिकडं.
आता म्हणलं मेवण्याला हा?
आम्ही डायरेक्ट असं जाऊन परत
मी तुम्हाला किती वेळा फोन केला हो?
हा, लय वेळा मला फोन.
पाऊस म्हणलं, मला पाऊस लागलाय, मला पावसात भिजत होती, सपा सपा तोंडाला माया सपाट लागला.
हा, पण मी बी तिकडून पावसातच आलो ना भिजत भिजत.
चॉकलेट.
चॉकलेट.
पार्टी.
बघा, पटतंय का तुम्हाला? चॉकलेटवर बागून नाही घेणार दाजी. पटतंय का तुम्हाला? पटत असलं तर सांगा
गोड करा.
ए, ती तसलं बदाम चॉकलेट आहे का काय?
हा.
पटत असलं तर तुम्हाला पटतंय का चॉकलेटवर? हा.
काय बदामाचं आहे का? चांगला.
लय भारी लागतं.
ती लागली बघायला.
दर्शव ना तुला खा ना. अरे खा, अरे खा म्हण, पप्पाने दिली म्हणल्यावर खायची. हा?
बडीशेप
तर लय भारी लागतं.
बर मग.
मी तू तुमचाच घ्या आलतो मोबाईल, मग म्हणलं तुम्हालाच घ्यायचा आहे नवा.
नाही घेणार माझ्या नवऱ्याला मी, बघ आता.
नाही नाही, ते माझा मोबाईल नाही, ते त्याचं क्वालिटी त्या हे घेतलं
बाई तू काय बघितलंच माझ, उद्या म्हणलं तरी जाऊन आणेन माझ्या नवऱ्यासाठी, पण नाही आणायचा मला आताच.
मी कसं म्हणलं, हा हा, माझं म्हणणं कसं होतं,
नाही. कसं आहे भावानं बहिणी माहिती का, सध्याच्याला तुम्हाला माहिती आहे, तुमच्या पूनमताई अंदाजे म्हणजे परपंच मागं आहे, लेकरं बाळ आहे इथं. हा खर्च भरपूर आहे घरात,
सिम कार्ड ही घेतली म्हणून बरं पडलं, त्या नंबरची सिम कार्ड ही.
खर्च भरपूर आहे घरात. आणि मग चला आता सध्याच्याला राजूभाऊला घेतलाय, परत आपण घेऊ, आहे का नाही? काय आहे, जरा नंतर घेतल्यावर काय फरक पडणार? दाजीचं काय तसं बंद नाहीये, कसं का व्हाय ना, येडं वाकडं काय ना, पण त्याच्यावर मी व्हिडिओ काढतोय. मेन महत्वाचं आहे, मोबाईल काय आपला फारच बंद नाही ना पडलेला की चला आता काय करून लगेच मोबाईल घेतला पाहिजे.
हम्म.
हा
त्या बी मोबाईलला मी 3 वर्ष वापरला होता की चांगला,
हा, आणि तसं तर बायको डोक्यात बसलं की लगेच निघन दाजीला मोबाईल, पण नाही आपला बायकोचा
काहीच नव्हतं झालं त्याला. हो,
पण आता सध्या मी हरभऱ्याच्या झाडावर अजिबात सुद्धा चढणार नाही.
परपंच पण.
काँग्रेसाचा चांगला डेट मोठा होऊ दे, मग काँग्रेसावर चढ, हरभऱ्यावरून पडशील.
हरभऱ्यावर नाही चढणार. नाही घेणार ना फोन, पण त्यांच्या गाडीचं काम आहे, लय डोक्याला टेन्शन आहे भाऊ बहिणी. मी तर तुम्हाला मागच
उद्या बुधवार सुट्टी आहे आणि बुधवार सुट्टी असून दाजीला आरामात नाही, आराम नाही, काय ना काही ना काही, काही ना काही काम निघतं बघा दाजीच्या मागं.
त्यात PS आता कॉलेज चालू होईल.
15 तारखेला तिथं कॉलेज चालू होणार आहे.
तस काय लागतंय चॉकलेट
हं?
चिमणे?
पिंकीला बी घेऊन यायला पाहिजे होतं बरं का, पण पावसा पाण्याचं पोरकी आजारी, ती दोन्ही लेकरं.
कसं येता घेऊन? पोरगी आजारी आहे या. हम्म.
आणि
आंब्याला तर लय दिवस झालं बोलावती, पण त्याला काय सुटाना वर कुठं.
पण मी काय म्हणतोय, आता उद्या जाणार का ना
उद्या जाणार आहे, कामाला जायचं परत.
आपण तिसऱ्या गुरुवारी 100% यायचं तर का परत होऊन द्या हेल्पटा.
काम धंदा करा, बोंबलत हिंडू नका आणि भांडणं कमी करा जरा.
तिसऱ्या गुरुवारी अजून 8 दिवसांनी.
भांडणं करायला कुणाला जोर आहे?
मग कशी होत्यात भाऊ?
पावशेरभर झालं की मी ही माझी कुठे गेली डेरी?
मग कशी होत्यात भांडणं?
हा, भांडणं
माझ्या नवऱ्याचं पण घ्या.
बरं चला जाऊ द्या, नवरा बायको आहे तर भांड्याला भांडं लागतच असतं, समजून घ्यायचं आपण बी होय.
लागणार, पळे बघोल्याला लागल्याशिवाय राहती होय.
हा मग लय तडक लागायचं आणि कशीच व्हायचं आणि कशीच व्हायचं भांडणं म्हणल्यावर कसं काय व्हायचं?
हा, आणि मग टोपल्यातच भाकर टाकल की माणूस.
हा
हा, का ताटा टाक डायरेक्ट. दे माझ्या प्रश्नाचं उत्तर.
तुम्ही माझ्या हाताखाली पाहिजे होता तर तुम्हाला लय तवा सरळ केली असती.
कशाला दे हातात हात. हा, तुला पळाय तरी येईल का माझ्या माग?
पण तुम्हाला कसं आहे, दाब दडा राहिला नाही.
सरळ करते.
तुम्हाला दात दडा राहिला नाही, नवरा कसा सरळ केलाय राव, लगेच पगार हातात.
हा, फेका बघा, गव्हाचं पोत, साखराचं पोत पडलं.
बघा वजन.
मला किती ग पिले पिले, आपल्याला लय नावं ठेवायला लागलं पिले.
नाही नाही, बघा ना दाजीव किती दबाव आहे.
संपली गोळी.
म्हणायच्या आधी लगेच पगार हातात.
थांबा थांबा.
नाही की.
बघा दादा, दाजीला, भाऊ बहिणीनो, तुमच्या दाजीला मी पाठीमाग आहे ना, जरा दाजी संग भांडायची, दाजीला दाब दडापा द्यायची.
कडा कडा तोडून टाकायचा.
काय दाजीचं त्यात वाईट झालं का?
हो, नवऱ्याचे माझे मैदानी भांडणं झाले ते घरी गेले हो.
नाही नाही,
हा.
बॅग भरून घेऊन आलेले आहे मी.
हो.
इतके मैदानी भांडणं झाले ते काय तुम्हाला सांगायचे, दवाखान्यात गेली होती मी.
बघा.
वतन 4 दिवसांनी बोवाड कशाला काय मकार होय. आता राजू तर नाही भांडण झालं.
मग काय?
आमच्या संग भांडण झाले वाचल नवरा संग गोड.
हा.
आमची होत नाही.
<laughs>
मग काय?
होय.
चालूच असतोय त्याला काय मग होय.
भांडणं होणार, करणं होणार.
तुम्ही मुद्दाम भांडणं करताल मी जावे म्हणून.
नाही बा, मुद्दाम काय करायचं.
बॅग फाडायची दररोज.
आम्ही कुणा संग बळच भांडण करत नाही, आम्हाला चालून भांडणं येते.
अशी.
आजची आजची.
भांडणं बी आली पाहिजे ती.
भाऊ बहिणीनो, तुमच्या दाजीला मी दाब दडापा दिला उलिसा. काय तुमच्या दाजीचं वाईट झालं? आज काम करते आपल्या लेकरा बाळात खुशी खुशी येऊन चार घास खाऊन निवांत आराम करते. काय वाईट झालं
नाही की.
काहीच नाही बाबा, काय नाही म्हणतोय मी, सांगतोय रे.
मग?
तसंच बहिणीचा जर दाबदडाबा असता तर चांगली सुधारली असती, ही मला सांगायचं.
अहो लय तवाच आणली असती, लय वर आणली असती, लय वर. पण ही खड्या खड्यात स्वतः जाते तर दुसऱ्याला वाटते ती या उंदराच्या बिळात.
गव्हाचं पोत, तांदळाचं पोत, साखराचं पोत चाललंय काय पिल्ले.
मला तर किती मोठा मुद्दा आहे.
दे ग गोळी.
ओके, याच्याकडे वाट्या.
नाही ते तोंडात घेते.
वडून खा.
दे की. गोळी चांगलं लागते.
उद्या
अगं ते किती बडीशेप पण ही नाही.
दाजीला उद्या देवाला जायचंय, देवाला उद्या.
ती नाही.
अगं दाजीला देवाला जायचंय, थांब की.
ती गोळी दी.
ए बया, मला मन लागल गे.
दे.
पंढरपूरला चाला काय?
हं?
अगं
पंढरपूरलाच म्हणायचं आणि काय मग आता.
दी.
मग पालखी अकलूज आज बावड्यात आहे.
आवरी एक तुकडा दी.
वेळापूरला उद्या जाणार आहे दाजी, वेळापूरला.
येळा
अकलूज पशीच आहे ना कुठंतरी
शी.
अकलूजच्या पुढे येळापूर आहे.
बघा आहे का?
आहे का?
पालखी इकडून येते तुकाराम महाराजाची.
हा, मग तिथं पालखी येणार आहे ना, मग हे आमचे सगळे मार्केटचे सगळे साहेब लोक, आम्ही 10-15 जण आम्ही
मी सकाळी दात
मी सकाळी दातच घासलं नव्हतं.
आणि सगळे मार्केट साहेब लोक गाड्या केलेल्या आहेत जायला डायरेक्टच.
3 तारखेला जावं लागल.
दाजी मी इतकी काळी का दिसते हो?
बर का?
काय मानलं काय कळानच लागा.
बर का
काळी का दिसते इतकी? मोबाईल
अगं तू माझ्यापेक्षा गोरी होती.
दाजी, 3 तारखेला जावं लागल तुम्हाला येळापूर.
हा, उद्या भंडारा आहे ना, उद्या आमच्या मार्केटचा मालक आहे ना, त्याचं उद्या जेवण आहे तिथं दिंडीला,
मोबाईल बदलाय आलाय ग. मोबाईल बदलाय आलाय.
हम्म.
त्याच्यामुळे मग आम्हाला बी उद्या बोलले तिथं.
पण 3 तारखेला संगम होणार आहे बोंडल्यात.
आता ती कसं आहे, दिंडीला तारखा दिलेल्या असतात ना.
ज्ञानेश्वरी माऊली आणि तुकाराम माऊलीची पालखी आहे ना सोबत.
ए थांब, बर जाऊन दे, ती जाऊन दे. मी काय सांगते ते माझं ध्यान देऊन आहे.
ऐकलं.
काम कर, चार पैसे जवळ कर.
केलं. केलं.
आपण सगळ्यात मिळून आहे ना, थोडं सगळ्यांनी पैसे करा, गाडी करू एक भाड्यानी आणि जाऊन देवाचं दर्शन घेऊन येऊ.
हा. केली. कोणच्या?
कोणच्या बी दिसल त्या.
ते एकादशीला मग गेली पंढरपूरला चंद्रभागेत.
लय गर्दी, लय गर्दी.
हा, आपण जाऊ पंढरपूरला नाही, आखी फॅमिलीच जाऊ सगळीच.
तुम्हाला का नाही, तुम्हाला डायरेक्ट चंद्रभागेतच गाड्या न्यायच्या. गर्दी असती पण गर्दीच्या गर्दीतनं निघायचं डायरेक्ट
हो. मी तुझ्या कोणा
नको आमच्याकडं, आम्हाला लय आहे लोड.
चंद्रभागेत गाड्या काढायच्या. कुठं?
आता नाही जायचं, आता भरपूर गर्दी आहे.
मिले मी तुझ्याकडं.
आता जरा दिंड्या पिंड्या सगळे माघारी जाऊन आले
गर्दी झाली.
तुझ्याकडं.
ना, मग डायरेक्ट मग जायचं, निवांत जायचं.
हम्म.
ह्याला जायचंय मला, शिखर शिंगणापूरला बी जायचंय.
हा, जायचंय तिला शिकून.
माझ्या भोलेनाथाचं दर्शन घ्यायला भाऊ बहिणीनं.
आम्ही घेतलं जाऊन.
माझ्या भोलेनाथाने माझ्या जीवनात लय रोशनीच रोशनी आणलेली आहे.
मग शिंगणापूरला ही कुठं जायचं मग?
फलटण.
फलटणला कशाला जावं लागतंय?
मग आता आपणच गेलो का?
नातं पुत्यावर.
नातं कुठे? नातं कुठे आपण
गाडी भाडी.
हा ना, तो त्याहून फलटणवरून
वालचंद नगर, वालचंद नगरवरून गेलतो आपण.
फलटणचा विशेष येत नाही मधनं.
काय म्हणजे मग माहीत नाही, लक्षात राहिलं नाही आपण गेलो.
वालचंद नगर एक शिवची नदी वलांडली होती, नदी
हा,
हा हा हा,
ओलडून गेलेलो आपण.
फलटण लय पुढं राहिलं.
बरोबर आहे.
पण ही
आई
फलटण कुठं राहिलं?
पाऊस पिऊस उघडल्यावर जावा. हे असले चिडचिडीत नाही मला कुठं जावं.
आणि मग चिडचिडीत काय, तिथनं पाणी डोंगरावरून वाहत ते आपल्या.
बघ आता ही असल्या यातच कसलं भारी तिथं हे असतं
निसर्ग
सीन सीन कसलं भारी यावेळेस.
बघायला निसर्ग लोकेशन मग
धबधबा आहे तर धबधबा.
हा, ती गुप्तलिंगाला आपण दर्शनाला गेलतो, तिथं सारी माकडं तीन लय
धबधबा ही नाही तर कसलं भारी आहे ते.
तिथनं तर पाणीच वाहत आहे खाली.
भारी तिथं. आणि मग
अयो, गुडघ दुखतंय हो, लवणी दुखती माझी.
आणि ही महादेवाच्या मधल्या पायऱ्या होत्या का कावडी नेत्या ती,
लय भारी बघायला.
हा हा,
वरूनच पाणी येत आहे त्याच्यावर.
महादेवात जायचंय मला, माझी इच्छा आहे महादेवात.
मी तर महाबळेश्वरला तू नाही आला, पण मी गेलो महाबळेश्वरला, तर ते गोकर्णेश्वर काय मंदिर आहे राव, काय पिंड आहे.
हा.
तिथं हत्तीच्या तोंडातून पाणी यायचं,
दर्शन महाबळेश्वर अख्खं हिंडलो ना मी तिथं.
है ना?
सोंडातून, हत्तीचं सोंड है ना.
मग 2-4 दिवस होतो नव्हतो मी.
असं तिथं दगड टाकला की कुठं वर जातो.
हा, आवाज घुमवतो बरं तिथं.
हम्म.
पप्पा, तिथं तिथं हत्तीचं चित्र होतं ना दगडाचं.
सगळं कोणी बघितलं दाजीने महाबळेश्वरचं. हा हा, बरं आता उद्या आहे ना दाजीला देवाला जायचंय बघा, पंढरपूरलाच म्हणायचं जायचंय, वेळापूरमध्ये जायचंय, तिथं दिंडी आहे.
बायकोला बी घेऊन जात जा कवा तरी.
आता सगळी
नाही नाही, तिची बी इच्छा असल.
नाही मग कसं आहे, कुठं बी दुखतंय तिचं अंगण, परत तिथं तुम्ही बसायचं का तिला वाट बघत कवा राहायचं म्हणून गाडं भरून नाही तर घरीच बरं या.
सेपरेट गाडी करू आपण. हा हा, म्हणून मग ते धडा लागत नाही. माझ्या तर डोक्यात होतं दिंडीलाच घेऊन जायची चलत.
हा, तुळस एक डोक्यावर ठेवून एकट्याला बाय सकाळीच गेली की शेळगावची सकाळीच गेली पालखी.
हा हा, डायरेक्ट 20-22 दिवस तिकडं.
मी चाल चल म्हणत होतो योग्य असंच लुगडं बांधले चल.
हा
हा. मग काय हो, काय काय चालत.
चंद्रभागेच्या तीरी.
केदारनाथ शोरची तिथं
गाणं म्हणती, चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, तो पहा विटेवरी.
उभा म्हणजे
विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. दुम दुमली पंढरी, दुम दुमली पंढरी, पांडुरंग हरी, तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. येतं तुम्हाला म्हणाय?
त्या कोरोनात कोरोनात कशा इष्ट्या चालल्या होत्या पालख्या घेऊन.
म्हणून दाखवा.
मग
त्यावेळेस तर काय माणसाला कुठं विचारायचं.
आपल्याला तर तुम्हाला सांगतो, देवाने तिथं साक्षात्कारच दिला देव म्हणला. केदारेश्वर म्हणजे भोलेनाथ महादेव.
त्या केदारनाथला जायचंय बरं.
मार्केटमध्ये दिंडी आली तिथं. मी उठलो नाही तर देवाने मला उठवलं नाही.
ती गाणं कोणतं रे? धनी मला बी दाखवा ना.
आरती चालू व्हायची आतमध्ये.
पंढरी तिथं नांदती श्री हरी.
कोणतं रे गाणं ते?
तीच की उभा राहिला विटेवरी.
धनी मला बी दाखवा ना इटुरायाची पंढरी. ती गाणं कोणचं आहे पहिल्यांदा?
बरं चला, कसं आहे भावांना बहीण, आता लई टाइम झालेला आहे, उशिरा तुम्हाला आणि जरा पोटाला भूक लागली.
दाजीला भूक लागली हा, जेवायला जेवू द्या.
आणि उद्याच्याला दाजीच्या मागं लई काम आहे.
दाजी वाढून गेले.
गाडी आपली सर्व्हिस काय म्हणतात नीट करायला टाकायची. गाडीचा लई घोटाळा झालाय, चला नीट. मग आता तिला नाही जाणे, तिला मग नीट करायला टाकावं लागणार आहे गाडीला.
शेवटचाच खर्च केला.
गाडी सकाळच्या पारी लवकर गाडीला नीट करायला टाकून दाजीला द्यावं लागायचं.
हिची फिचील नवी घेऊन दे म्हणायला.
हा, ती तर करावं लागेल.
हा.
मोबाईल तुटल्यावर.
हे.
हा.
चला मग, बाय बाय सगळ्यांना.